हरिभाऊन बोला आणि मी मी म्हणून चालत नाही इथे पक्षाशिवाय कोणी मोठा नाही मी तर म्हणेन त्याचं पुणे संपलं ना तो आमच्या या पक्षाने बाहेर गेला पुणे तुम्ही आता गेलात बाहेर आता बघा तुमची अवस्था काय होणार तुम्ही बघा ना आता पुढे भविष्य काळा तुमचं भविष्याला कसं आहे ज्या पक्षामध्ये आपण बघितलं असेल जे मी मी म्हणणारे होते त्यांची अवस्था काय झाली पस्तीस पस्तीस वर्ष आमदारकी बोरली वीस वीस वर्ष लाख दिल्याच्या गाडीत फिरले माझ्यामुळे पक्ष मी आहे म्हणून भाजप मी आहे म्हणून काय मी म्हणून तू तेरी पक्षामुळे नाही ते माझ्यामुळे असे आविर्भावात असणारे नेते आज कुठे थपे मोठा बरोबर आहे की नाही तुम्हाला कळतय मी काय बोलतोय ते तुम्ही तर दहा वर्षाचेच आहेत तीस पस्तीस वर्ष जे होते एकदा पक्षातून हारले आता कसे हारले काय आपला आत्मपर्यरचा विषय एकदा तुम्ही पडले पक्षामध्ये तर लगेच दुसऱ्याशी पक्ष बदल म्हणजे पस्तीस वर्ष गेला होती निष्ठा काही नाही पक्षाविषयी माझ्यावर अन्याय माझ्यावर अन्याय मला वाटतं मित्र हा पक्ष आहे म्हणून आपण पक्ष आहे म्हणून आपली किंमत आहे उद्या कोणी असेल उद्या गिरीश महाजन असेल असा विचार माझ्या मनामध्ये आला तर काही नाही हिरो आहे आज मतदारसंघात किती सांगा काही सांगा किती काम करा पण पक्ष हा महत्व हो असतो तिथं आणि म्हणून निष्ठेला खूप महत्व आहे आणि म्हणून अशा निष्ठावान कार्यकर्त्यांना या ठिकाणी घेणे दिलेला आहे